नमस्कार मंडळी, मी तेजल. आपल्या Tejal's Kitchen And Life या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण दोन भाज्या बघणार आहोत. या भाज्या अगदी झटपट होतात. सकाळच्या घाईतही तुम्ही टिफिनला बनवून देऊ शकता. या भाज्या मालवणी पद्धतीमध्ये बनवल्या आहेत, त्यामुळे खायला तर खूप भारी लागतातच, अगदी लहान मुलेसुद्धा आवडीने खातात. चला जास्त वेळ न घालवता रेसिपी पाहूयात. तर पहिली भाजी पाहतोय आपण बटाट्याची काचऱ्या भाजी. हे सहा बटाटे मी सोलून घेतलेत. आता माझ्याकडे छोटे बटाटे होते म्हणून मी सहा घेतलेत. तुम्ही तुमच्याकडे असतील तसे आणि किती भाजी बनवायची त्या प्रमाणात बटाटे घ्या. आता हे बटाटे असे कापून घेऊया. अशा पद्धतीने बटाट्याचे पातळ पातळ काप करून घ्यायचे. अशा पद्धतीने बटाट्याचे पातळ काप केले तर बटाटा पटकन शिजतो, त्यामुळे ही भाजी सकाळच्या घाईत करायला पण परवडते. कापून झालेला बटाटा हा पाण्यातच ठेवायचा. आता एक टोमॅटो बारीक कापून घेऊया. टोमॅटोमधील बिया मी शक्यतो घेतच नाही, त्या काढूनच घेते. टोमॅटोही अशा पद्धतीने बारीक चिरून घेतला. आता एक मध्यम आकाराचा कांदा घेतला, कांदासुद्धा बारीक चिरून घेऊया. रेसिपी रोजच्या सारखीच एकदम सोप्या पद्धतीमध्ये समजून सांगितली आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुमच्या मित्रमैत्रिणी फॅमिलीसोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला तर एक कमेंट नक्की करा. आता एका पातेल्यामध्ये फोडणीसाठी एक चमचा तेल गरम केलं. तेल गरम झाल्यावर बारीक चिरलेला कांदा टाकायचा. कांदा छान कलर बदलेपर्यंत म्हणजे थोडा गोल्डन होईपर्यंत परतायचा. यातच तीन कढीपत्त्याचे पानं टाकले. इथे मी एक चमचा लाल तिखट घेतलं. हा मालवणी भाजका मसाला आहे. तुम्ही रोजच्या जेवणातलं लाल तिखट किंवा जो लाल मसाला आपण वापरतो तो वापरला तरीही चालेल. लहान मुलांसाठी जर तुम्ही ही भाजी बनवत असाल तर मुलं जेवढं तिखट खातील त्याच प्रमाणामध्ये लाल तिखट घ्या. पाव चमचा हळद घेतली, पाव चमचा गरम मसाला घेतला. हा गरम मसाला मी घरीच बनवलेला आहे. या मसाल्यामध्ये सर्व खडे मसाले यां योग्य प्रमाणात घेऊन त्यांची पावडर केली आहे. तुम्ही याऐवजी किचन किंग मसाला देखील वापरू शकता. आता यामध्ये लगेचच बटाट्याचे पातळ कापलेले बारीक पीस टाकायचे. भाजी ढवळून घेऊया म्हणजे मसाला सर्व बटाट्यांना लागेल. भाजीचा अंदाज घेत चवीपुरते मीठ टाकलं, दोन तीन चमचे पाणी टाकलं. आता भाजीवर झाकण ठेवायचं आणि झाकणावर पाणी ठेवायचं. आता भाजी चार पाच मिनिटे अशीच वाफेवर शिजवून घेऊया. गॅस मिडियमच ठेवायचा, फास्ट करायचा नाही. पाच मिनिटांनी झाकण काढलं. पाहू शकता बटाटा पन्नास टक्के शिजलाय. आता यामध्ये थोडं पाणी कमी वाटतंय म्हणून यात थोडं पाणी वाढवलं. तुम्हाला जर थोडी पातळ भाजी बनवायची असेल तर थोडं जास्त पाणी टाकू शकता, पण आता आपण डब्यासाठी जशी सुकी भाजी बनवतो तशी भाजी बनवतोय, त्यामुळे त्यामुळे एवढंच पाणी टाकलं. आता बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा.
आता वरती पुन्हा झाकण ठेवायचं आणि झाकणावर थोडं पाणी ठेवायचं. भाजी दोन तीन मिनिटे व्यवस्थित शिजवून घ्यायची. तीन मिनिटांनी पाहू शकता बटाटा मस्त शिजलाय, टोमो टोमॅटोही छान सॉफ्ट झालाय. आता वरून ओल्या नारळाचं खोबरं टाकायचं. सकाळच्या घाईमध्ये जर खोबरं किसायला वेळ नसेल तर तुम्ही हे खोबरं किसून एअरटाईट डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता. हे किसलेलं खोबरं पाच सहा दिवस आरामात टिकतं आणि पाहिजे तेव्हा असं भाजीत पटकन वापरता येतं. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली. अशी चमचमीत भाजी तयार आहे. ही भाजी आता एका वाटीमध्ये काढून घेतली. पहा किती मस्त चमचमीत दिसते ना. अहो फक्त ही भाजी चमचमीत दिसतच नाही तर चवीला सुद्धा तशीच आहे आणि बनवायला सुद्धा एकदम सोपी आहे. नक्की बनवून पहा. आता दुसरी भाजी पाहूयात, पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटनावर क्लिक करून ऑल प्रेस करा, तरच तुम्हाला येणाऱ्या सर्व व्हिडिओ तरी तरच तुम्हाला येणाऱ्या एकही व्हिडिओ चुकणार नाही. चला दुसरी भाजी पाहूयात. ही भाजी बनवतोय आपण भेंडीची. आता तुम्ही बोलाल दहा मिनिटात थोडी भेंडीची भाजी होणार आहे, दहा मिनिटे तर भेंडी कापायलाच लागतील. पण थोडी तयारी आदल्या दिवशी किंवा आदल्या रात्री करून ठेवली तर सकाळी घाई गडबडीतसुद्धा लवकर जेवण बनवता येतं. ही भेंडी स्वच्छ धुवून अशी बारीक कापून घेते. भेंडी अशी मध्येसुद्धा कापून बघायची, म्हणजे कीड वगैरे असेल तर बाजूला काढता येते. भेंडीमध्ये शक्यतो कीड नसतेच, पण मला एकदा मिळाल्यापासून मी कायम भेंडी अशी मध्ये कापून बघतेच. पहा भेंडी छान बारीक चिरून घेतली. आता तीन कांदे कापून घेतले. हे कांदे छोटे आहेत, मोठे असतील तर एक किंवा दोनच घ्यायचे. सहा मिरच्या घेतल्यात, यासुद्धा अशी देठं काढून कापून घेऊया. मिरची कांद्यामध्येच मिक्स करून घेतली. गॅसवर एक तवा गरम करत ठेवला. तव्यावर भेंडी टाकून घेतली. पाच सहा कोकमं टाकली, म्हणजे भेंडीचा चिकटपणा जातो. भेंडी चांगली भाजून घ्यायची. हळूहळू भेंडीचा चिकटपणा निघू लागतो आणि तव्याला चिकटतो. जेव्हा घाई असेल तेव्हा अशी भेंडी तुम्ही आदल्या रा दिवशी किंवा रात्री कापून भाजून अशी फ्रीजमध्ये ठेवू शकता. आता ही भाजलेली भेंडी एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. गॅसवर एक कढई गरम करत ठेवली. कढईमध्ये एक चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यावर दोन तीन लसूण पाकळ्या ठेचून टाकल्या. तीन कढीपत्त्याची पानं टाकली. आता यामध्ये कांदा आणि मिरची टाकायची. कांदा छान कलर बदलेपर्यंत परतायचा. कांदा चांगला भाजला की यामध्येच पाव चमचा हळद टाकायची आणि यामध्ये भाजून घेतलेली भेंडी टाकायची. भेंडी कांदा छान मिक्स करत भाजी परतून घ्यायची. चवीपुरतं मीठ टाकायचं. भेंडी तर आपण आधीच भाजून घेतली होती, त्यामुळे जास्त शिजवायची गरज नाही, फक्त चांगली गरम होईपर्यंत परतून घ्यायची.
आता वरून ओलं खोबरं टाकायचं. हे खोबरंसुद्धा तुम्ही एकदाच किसून फ्रीजमध्ये ठेवू शकता. भाजी तयार आहे. एकदा अशी मालवणी पद्धतीत भाज्या करून पहा. चवीला तर अप्रतिम लागतातच आणि झटपटसुद्धा होतात. भाजी एका प्लेटमध्ये काढून घेतली. पहा, दोन्ही भाज्या तयार आहेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि कोणती भाजी जास्त आवडली कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू अशीच एक छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.